सर्वप्रथम मी सर्व बाळूमामा भाविक भक्तांचं स्वागत करतो. बाळूमामाची यात्रा हे गेली 21 वर्ष झाली पूर्ण. 21 वर्ष हा जल्लोष असाच आहे, पण दिवसेंदिवस वाढ आहे, पण कमी कधी नाही. आणि ह्या यात्रेसाठी आमच्या गावातले सर्व आमचे ट्रस्टी, गावातली ग्रामपंचायत, सर्व सोसायट्या आणि ह्या भागातले सर्व म्हणजे सांगोला तालुका, कवठेमंकाळ, जत, तासगाव, आटपाडी या सगळं तालुक्यातल्या भाविकांच्या सर्व सहकार्यामुळं ही एवढी मोठी भव्य दिव्य यात्रा आम्ही जे भरवू शकतो, साजरी करू शकतो.
बरं, यात्रेचे आपल्याकडे 2 दिवस असतात, यात्रा मोठी भरली जाते.
हो.
तर 2 दिवस यात्रामध्ये कोणकोणते कार्यक्रम आयोजित करतात?
श्रावण महिन्याची शेवटची एकादशी असते. एकादशी दिवशी पालखी मिरवणूक असते पूर्ण गावातून आणि ह्या पालखी मिरवणुकीचे भव्य असे सांस्कृतिक कार्यक्रम ठेवले जातात. प्रत्येक वर्षी नवनवीन कार्यक्रम असतात आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे एखादी दुवादशी दिवशी हा महाप्रसाद सर्व भाविकांना देण्याचा आम्ही सर्वांच्या सहकार्य करत असतो.
बरं, आणखी काय कीर्तनाची
ह्या यात्रेसाठी खरं वास्तविकपणे आम्हाला कैलासवासी आर आर आबा पाटील, रोहित पाटील यांच्या घराचं सुमनताई, आमदार सुमनताई पाटील यांचं आम्हाला कायम सहकार्य आहे. आणि यावर्षी या यात्रेसाठी आम्ही सांगली जिल्ह्याचे नूतन खासदार विशालदादा पाटील हे आले होते. आणि प्रत्येक वर्षी आम्ही नाविन्यपूर्व असं सांस्कृतिक कार्यक्रम, ते गेल्या वर्षी आम्ही इंदोरकर महाराजांचं कीर्तन घेतलं होतं, ह्या वर्षी शिवलीलाताई पाटीलचं कीर्तन घेतलं आहे. प्रत्येक वर्षी नवीन नवीन आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातले काय वेळा वालुकवाले आणलेत, काय आता ह्या वर्षी आम्ही कर्नाटक विजापूरचे ढोलवाले आणले होते. नाविन्यपूर्व असं घोडा वगैरे प्रत्येक वर्षी नवीन कार्यक्रम असतात आणि या कार्यक्रमाला भाविकांची, गावकऱ्यांची, सगळ्यांचे आम्हाला सहकार्य फार मोठं आहे.
सांगली जिल्ह्यामध्ये ढालगाव रेल्वे स्टेशन आहे, तर भरपूर लांबचे लोक रेल्वेतून येतात, बरोबर ना?
हो, बरोबर.
आणि गर्दी करतात.
हो.
महाराष्ट्रात आदमापूर नंतर तीर्थक्षेत्र इथं चोरोशीमध्ये मानलं जातं, बरोबर?
हो, ढालगावला रेल्वे स्टेशन असल्यामुळं आणि त्याच्याबरोबर आम्हाला विजापूर सातारा हा जो हायवे आहे, हा हायवे मोठा असल्यामुळं आजूबाजूच्या सर्व दळणवळणाचं साधन चांगलं आहे, त्यामुळे सुद्धा यात्रा आमची मोठी भरते, त्यात आणि मदत होते.
महिलांची उपस्थिती जास्त वाटते मला.
हो, महिलांची उपस्थिती श्रावण महिना असल्यामुळं आणि त्यात संत बाळूमामाची यात्रा असल्यामुळं महिलांची उपस्थिती जास्तच आहे आणि ह्या भागातले लोकांचं श्रद्धास्थान म्हणजे बाळूमामा आहे, त्यामुळं महिलांची उपस्थिती भव्य दिव्य असते.
आता कित्येक वर्ष आपण बघतोय तर इथं जेवणाचं म्हणजे भोजनाची सोय केली जाते.
हो.
तर सकाळपासून जेवण चालू असतं, ते संध्याकाळपर्यंत जेवण असतं प्रत्येक भाविकांना.
हो, अगदी बरोबर आहे. महाप्रसाद हा संकष्टी एकादशी दिवशी ज्याचा एकादश आहे त्याला फराळायचं असते, जे जेवणार त्यांचं जेवण असते आणि दुसऱ्या दिवशी महाप्रसाद कंटिन्यू सकाळपासून रात्रीपर्यंत ते गोड असते. म्हणजे ज्या भाविकांना पाहिजे त्या गोष्टीचा आम्ही त्यांचा महाप्रसाद केलेला असतो. ह्या बाळूमामाच्या यात्रेला धनगर समाजापेक्षाही इतर समाज जास्त आहे आणि धनगर समाज तोडीला तोड आहे. इथं समाजावरती काही विषय नाही, सगळ्या समाजाची लोक बाळूमामाच्या दर्शन घ्यायला आणि भावी भक्तीने येत असतात. असं भेदभाव हा विषयच काय नाही आहे.
इथं भेदभाव केला जात नाही.
आणि या बाळूमामाची यात्रा विशेष सांगायचं झालं तर बाळूमामाला सकाळ आणि संध्याकाळ 2 टाइम आरती इथं होतेच होते आणि आरतीसाठी सुद्धा खूप लोक असतात.
बरं, प्रत्येक अमावस्याला आणि पौर्णिमेला काय?
प्रत्येक अमावस्याला महाप्रसाद
महाप्रसाद.
महाप्रसाद आणि भजन
कंटिन्यू चालू असतो, महाप्रसाद कंटिन्यू आहे, भजन आहे, महाप्रसाद, भजन, ढोलवादन हे सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा आम्ही त्यावेळेला असतात.
बघा, प्रत्येक अमावस्याला या ठिकाणी भजनी मंडळ आणि महाप्रसादाचं आयोजन
महाप्रसाद
महाप्रसाद चालू.
100% केलं जातंय.
100% असते, महाप्रसाद 100% असते
सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 5 वाजता.
संध्याकाळपर्यंत.
बाळूमामाच्या नावानं.
बाळूमामाच्या नावाने चांग भले. संत बाळूमामा चॅरिटेबल ट्रस्ट, मी अध्यक्ष पांडुरंग यमगर. यात्रा गेली 21 वर्ष कंटिन्यू यात्रा भरतो आणि ह्या यात्रेत ज्या ठिकाणी यात्रा भरते त्या आमच्या संभाजी यमगर, गणपती यमगर, बिराप्पा यमगर आणि गोरख यमगर या चौघांनी आम्हाला 2 एकर फ्रीमध्ये दान दिलेली ही जमीन 2 एकर आहे. त्याचबरोबर ह्या ज्या आपण मूर्ती आहे ह्या मूर्ती आम्ही शहाजी पुणेकर म्हणून आमच्या अंकलेचे गावाला आहे त्यांनी आम्हाला ह्या मूर्ती दिलेल्या आहेत. आणि बरंचसं बोर कोणी मारून दिले आहेत, कुणी तुम्हाला कंपाऊंडचं आमदार सुमनताई पाटील यांच्या फंडातून कंपाऊंडचं पूर्ण काम झालेलं आहे, थोडं एक सभागृह झालंय ते सुद्धा आमदार फंडाच्या ह्याच्यातनं झाले. आणि आमच्या गावात एकी असल्यामुळं आमचे सहकारी रमेश साबळे हे आमचे कायमचे आमचे जोडीदार आहेत, राजाराम दादा पाटील, रावसाहेब सोसायटीचे चेअरमन जनाबा कताळ आहेत, आमच्या ट्रस्टीचे सचिव अविनाश यमगर आहेत, आमचे सगळीच लोक या सगळ्या हिरिरीने भाग घेऊन हे आम्ही यात्रेचा महोत्सव साजरा करतो. बाळूमामाच्या नावानं चांग भले.
रेल्वे वाहतूक स्पीडनं चालू आहे. रेल्वे प्रशासनाचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्याबरोबर संत बाळूमामा चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आपल्या सर्व भाविकांना विनंती आहे, आपण रेल्वे ट्रॅकच्या जवळ कुणी जाऊ नका. या ठिकाणी फास्ट रेल्वे वाहतूक चालू आहे.
स्वतःला सुरक्षित ठेवण्यासाठी रेल्वे ट्रॅक जवळ कोणीही जाऊ नका. ज्या भाविक भक्तांनी महाप्रसाद घेतला नाही अशा भाविक भक्तांना विनंती आहे, आपण या ठिकाणी महाप्रसाद घेऊन
काकासू बोधे राणा ढालगाव यांच्याकडून 51 रुपये देणगी मिळाली.
थोड्याच वेळामध्ये.
हरी जय जय राम कृष्ण हरे, हरी जय जय राम कृष्ण हरे, हरी जय जय राम कृष्ण हरे, हरी जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरे, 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 जय जय राम कृष्ण हरे. सुंदर ध्यान उभे विटेवरी, सुंदर ध्यान उभे विटेवरी, सुंदर ध्यान उभे विटेवरी, सुंदर ध्यान उभे विटेवरी. करकटावरी करकटावरी तुळशी हार दास पितांबर, तुळशी हार दास पितांबर.
हार गळा कास पितांबर, तुळसी हार गळा कास
हार गळा
मकर कुंडले तळपती श्रवणे, मकर कुंडले तळपती श्रवणे.
कुंडले तळपती श्रवणे, मकर कुंडले तळपती श्रवणे.
कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित, तुळसी हार गळा कास पितांबर, तुळसी हार गळा कास पितांबर.
कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित, तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर.
आवडे निरंतर हे ध्यान, आवडे निरंतर हे ध्यान, तुळसी हार गळा कास पितांबर, तुळसी हार गळा कास पितांबर. जय पितांबर. विठोबा रुक्माई. टाळी वाजवा, टाळी वाजवा सर्वांनी, सर्वांनी टाळी वाजवा. आपण बाळूमामाच्या दरबारामध्ये आले, सर्वांनी टाळी वाजवा. जय विठोबा रुक्माई, विठोबा रुक्माई, विठोबा. जय पितांबर. विठोबा रुक्माई. टाळी वाजवा, टाळी वाजवा सर्वांनी, सर्वांनी टाळी वाजवा. आपण बाळूमामाच्या दरबारामध्ये आले, सर्वांनी टाळी वाजवा. जय विठोबा रुक्माई, विठोबा रुक्माई, विठोबा रखुमाई, हे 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 विठोबा रखुमाई.